नमस्कार, मी विकास मेघणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चर्चा करतोय कर्जतच्या राजकारणात, अर्थात अपक्षांचे उमेदवार आणि स- सुरेश लाड यांच्या संदर्भात आपण चर्चा करतोय. खरं तर कर्जतच्या राजकारणामध्ये लाड, घारे, तटकरे असा संघर्ष आता विकोपाला अ, दिसून येत आहे. अ, टीका टिप्पणी सध्या कर्जतच्या राजकारणामध्ये सुरू झाले. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसला काय मिळालं? या तिघांच्या भांडणामुळे सर्वसामान्य राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आता भरकटला जाणार हे मात्र निश्चित आहे. कारण या तिघांमुळे जे आहे राष्ट्रवादी काँग्रेसचं नुकसान झालेलं आहे. तिघांची भांडणं जे आहेत त्याचं नुकसान सर्वसामान्य कार्यकर्त्यांना झालेलं आहे. शेवटी सत्ता आमदारांची आलेली आहे. पुढचे पाच वर्ष कसं काय करायचं याचं नियोजन आता राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना करावं लागेल. कारण शेवटी पाच वर्ष सत्तेत, गेल्या वेळेला निवडणूक पाच वर्ष बॅकफुटवर, अशा अनुषंगाने रा राजकारण असताना ही साधारणपणे दहा वर्ष, त्यामुळे या दोघांच्या भांडणामुळे, तिघांच्या भांडणामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचं खूप मोठं नुकसान झाले दिसून येते. कारण तिघांनी जर एकत्रपणे येत असेल, दिलदारपणे जर हे झालं असतं, कदाचित आज राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार झाला असता आणि कर्जतच्या राजकारणात पुन्हा एक दबदबा जो राष्ट्रवादी काँग्रेसचा होता तो दबदबा कायम राहिलेला आहे. आजही दबदबा आहे, मात्र आज आमदार त्यांच्याकडे नाही आहेत. सुरेश लाड पराभूत झाले, घारेंचा थोडक्यात मतांनी पराभूत झालेला आहे. याच अनुषंगाने या तिघांची भांडणं होती. तर तिघांनी एकत्र येऊन जर एकाने जरी याच्यामध्ये सामंजस्यपणा, दिलदारपणा दाखवला असता तर कदाचित कर्जतच्या राजकारणामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस एक नंबरचं जे अस्तित्व आहे ते आजही आहे, उद्याही कदाचित ते असू शकतं. मात्र या तिघांच्या भांडणामुळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातामध्ये काय लागलं हाच प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. तिघांच्या भांडणाचं नुकसान जो आहे ते सर्वसामान्य कार्यकर्त्यांना लागलेलं आहे. ते भांडले, एकमेकांचे हिशोब पूर्ण केले, मात्र सर्वसामान्य जो राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे त्याच्या हातामध्ये काय लागणार? तुम्ही तिघजण भांडले, तुम्ही एकमेकांचे हिशोब पूर्ण केले, पण राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता जो प्रामाणिकपणे काम करत होता त्याचं आता नुकसान झालेलं आहे, हे मात्र नक्की. धन्यवाद.